Crap silk तुम्हाला जर अशा प्रकारचे सुंदर बाटिक प्रिंटमध्ये सुद्धा ही कलेक्शन भेटलं तर किती छान आहे ना, आणि तेही अगदी अफोर्डेबल रेटमध्ये. पूर्ण साडी एकदम प्लेन बट लुक त्याचा एकदम छान. तर यामध्ये तुम्हाला जो पदर असणार आहे एकदम प्रिंटेडमध्ये भेटून जाणार आहे आणि अशाच प्रकारचे खूप काही कलेक्शन ॲपल लाईफस्टाईलमध्ये अवेलेबल असणार आहे. महाराष्ट्र पब्लिक तुमच्यासाठी हे बेस्ट असा ऑप्शन असणार आहे, कारण की हे प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन आहे आणि प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन सगळ्यात जास्त चालतं ते म्हणजे महाराष्ट्र. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं ॲपल लाईफस्टाईलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण अशा प्रकारच्या साडीची गोष्ट करणार आहोत जी 365 दिवस चालते. आणि हो, 365 दिवस म्हटल्यानंतर तर तुम्ही यामध्ये चांगल्या प्रकारचा इन्व्हेस्टमेंट करून स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करू शकतात आणि महिन्याचे 50 ते 60 हजार रुपये सुद्धाही कमवू शकतात. आणि काय माहिती तुमच्या एरियानुसार तुम्ही त्यापेक्षा जास्तही रुपये महिन्याचे कमवू शकतात. आता तसं मी तुम्हाला सांगणार आहे की या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी कोणत्या फॅब्रिकवरती आज व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तर त्यासाठी व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की बनून राहा. सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे आर्टिकल बघणार आहोत की टोटली crap silk हा आर्टिकल अवेलेबल होतोय, ज्यामध्ये तुम्हाला बाटिक प्रिंट हवी असेल किंवा नॉर्मली प्रिंट्समध्ये सुद्धा ही कलेक्शन अवेलेबल आहे. आणि यातलाच एक पीस मी स्वतःही वेअर केलेला आहे, ज्याचा लुकसुद्धा तुम्ही इथे बघू शकतात. आणि प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा पदर इथे पाहायला भेटून जाणार आहे प्रिंटेडमध्ये आणि साडी पूर्ण प्लेन असणार आहे, ज्याचा लुक जो आहे खूप छान आणि सिंपल असा दिसतो. सगळ्यात पहिल्यांदा आर्टिकल इथे पाहणार आहोत मंडळी, तर हा पॅटर्न जो आहे तो तुम्ही इथे पाहू शकतात की लाइनिंग मधला हा पॅटर्न असणार आहे. ऑफ व्हाईट कलरची लाईन तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये पाहायला भेटणार आहे. जर आता आपण याच्या पदराची जर गोष्ट करूया तर याचा पदरही मी तुम्हाला दाखवते की या साडीमध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट पदर असा भेटून जाणार आहे, ज्याचा लुक सुद्धा तुम्ही इथे पाहू शकतात कशा प्रकारचा लुक असणार आहे साडीचा प्रॉपर पद्धतीने आणि लुक वाईज किती बेस्ट असणार आहे. आणि मंडळी, तुमच्या माहितीसाठी सांगून देऊ तर हे सगळं काही कलेक्शन जे असणार आहे ॲपल लाईफस्टाईलमध्ये तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये भेटून जाणार आहे. आणि प्रॉपर साडीच्या लेंथची जर गोष्ट करू ना, 630 मीटर विथ ब्लाऊज तुम्हाला भेटून जाणार आहे हे कलेक्शन. तर मंडळी, सेकंड जो आपला कॅटलॉग असणार आहे त्याचा जो लुक तो आहे तुम्हाला मी दाखवलेलाच आहे, बट पूर्ण प्लेन साडी असणार आहे. बट यामध्ये तुम्ही बघू शकता ब्लॅक कलरच्या लाइनिंगचं काम तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतंय. सोबतच आता यासोबत आपण गोष्ट करणार आहोत पल्लूची किंवा पदराची, तर पदरही तुम्ही इथे पाहू शकतात आणि त्यासोबतच मी तुम्हाला सांगणार सुद्धा आहे की यामध्ये ब्लाऊज कशा प्रकारचा अवेलेबल असतो. आता हा आहे आपला ब्लाऊज. तर ब्लाऊजची जी लेंथ असणार आहे 1 मीटरपेक्षा जास्त तुम्हाला लेंथ भेटते आणि सोबतच तुम्ही इथे पाहू शकतात की लाइनिंग जी आहे किंवा जो एंड जो असतो साडीचा तो तुम्हाला प्रॉपर पद्धतीने इंटरलॉक सोबत लॉक केलेला भेटून जाणार आहे. सेम पदरासोबत तेही तसंच असणार आहे आणि पूर्ण साडीमध्ये तुम्हाला इंटरलॉक भेटतंय. म्हणजे ही सगळी काही जी फिनिशिंग असते किंवा छोट्या छोट्या गोष्टी ज्या बघितल्या जातात त्या फक्त एक मॅन्युफॅक्चर कंपनीज बघते. आणि जर तुम्ही ऑनलाईन सेलर असाल किंवा जर तुमचं बुटीक असेल किंवा तुम्ही बुटीक ओनर असाल किंवा तुम्ही ऑफलाईन सेल्स करता किंवा रिसेलर्स असाल, त्यासाठी हे खूप छान बेस्ट असा ऑप्शन असणार आहे तुमच्यासाठी. कारण यामध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करण्याची गरज नाही किंवा शोरूम स्टार्ट करण्याची गरज नाही. डायरेक्टली कमी बजेटमध्ये अफोर्डेबल रेटमध्ये तुम्हाला हे सगळं काही साडीचं कलेक्शन भेटून जाणार आहे आणि तेही ॲपल लाईफस्टाईलमध्ये. आणि मंडळी नेक्स्ट आर्टिकलकडे जाऊया. तर तुम्ही इथे बघू शकता हा थोडासा वेगळा कॅटलॉग बनवलेला आहे का, कारण की यामध्ये तुम्हाला छोटे छोटे जे डॉट्स आहे ते तुम्हाला ऑफ व्हाईट कलरमध्ये भेटतात आहे आणि त्यासोबतच जी बॉर्डर दिलेली आहे वरच्या साईडला आणि खालच्या साईडला same as it is border तुम्हाला भेटते. आणि त्यासोबत तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण बॉर्डरचा जो लुक आहे कशा प्रकारे भेटून जाणार आहे. यामध्ये सुद्धा ही कलर ऑप्शन खूप छान आहे, कारण हे जे कलर ऑप्शन असणार आहे ते ट्रेंडिंग म्हणजे की डेली बेसिसवरती यूज केले जाणारे कलर ऑप्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. यामध्ये सुद्धा ही आपल्याकडे खूप काही प्रिंट्स, खूप काही व्हरायटीज अवेलेबल आहे, जसं तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये सुद्धाही बघत असाल सेम फॅब्रिकमध्ये. आणि जर तुम्हालाही अशा प्रकारच्या प्रिंटेड, अशा प्रकारची प्रिंट हवी असेल साड्यांमध्ये आणि याचा फुल व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी त्या फॅब्रिक आणि त्या प्रिंट्सवरती नक्की बनवेल. आता एक आपला जो ब्लॅक कलर म्हणजे ब्लॅक कलरची खूप जास्त डिमांड असते आणि हा जो कलर आहे किंवा कलर कॉम्बिनेशन सोबत याची जी स्मूथनिंग आहे, याची जी फील आहे खूप सॉफ्ट अशी असणार आहे, कारण की असं वाटतही नाही की याला आपण वेअर केलेला आहे, कारण याचा जो लुक आहे खूप छान असा वाटतो. सोबतच याची फिनिशिंग शायनिंग जे आहे ना खूप छान अशी आणि कम्फर्टेबल वाटते. तर आता ही जी डिझाईन आहे ती आपण बघणार आहोत. त्यासोबतच तुम्ही इथे पाहू शकतात की बाटिकमध्ये जे मोठे मोठे फ्लावर्स असतात ते तुम्हाला पूर्ण साडीमध्ये इथे बघायला भेटतात. जो पदर असणार आहे त्याची सुद्धा ही पूर्ण जी फिनिशिंग असणार आहे ती सुद्धा ही तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकतात मंडळी. आणि त्यासोबतच तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघत असाल की साडीची प्रॉपर लेंथ, साडीची जी लेंथ असणार आहे, ब्लाऊजची लेंथ असणार आहे तीही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर विचार कसला करताय, लवकरात लवकर जा, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकतात, व्हिडिओ कॉलिंग सोबत सुद्धाही हे कलेक्शन बघू शकतात. आणि हो मंडळी, एका डिझाईनमध्ये तुम्हाला किती छान अशा कलर ऑप्शन सुद्धाही भेटतात ते तुम्ही इथे पाहू शकता. जसं की हा वाईन कलर असणार आहे, त्यासोबतच तुम्हाला नेव्ही ब्लू कलर भेटतोय आणि जर तुम्हाला रेड कलरमध्ये सुद्धाही डिमांड असेल तर रेड कलर सुद्धाही तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आणि त्या पहिले मी तुम्हाला दाखवलेला आहे ब्लॅक कलर.
ज्याची ब्लॅक ब्युटी म्हणून त्या साडीला ओळखलं जातं आणि प्रत्येक स्किन टोनला सूट होणारे हे कलर तुम्हाला फक्त ॲपल लाईफस्टाईलमध्ये भेटून जाणार आहे. आणि ही कंपनी सुरतची बिगेस्ट मॅन्युफॅक्चर कंपनी आहे. का? कारण की ही 20 वर्षापासून काम करते आणि ट्रस्टेड कंपनी आहे. इथे तुम्ही आरामात इन्व्हेस्ट करून महिन्याचे लाखो रुपये कमवू शकतात. आणि जर महिन्याचे लाखो रुपये कमवायचे असेल तर एकदा व्हिजिट नक्की द्यावं लागणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि डेली बेसिससाठी अशा प्रकारचे आर्टिकल हवे असेल ना तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.